नमस्कार मित्रांनो, मी रोहन चव्हाण. या पेटीमध्ये काय असते आणि कोणते कोणते भांडे असते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर आपण मित्रांनो बघूया पेटीमध्ये काय काय असते. तर हे बांधकाम कामगार विभागाची पेटी आहे आणि या पेटीमध्ये कोणते कोणते भांडे असतात, काय काय असतात ते सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघूया आपण यामध्ये काय काय असते. तर पहिल्या हे सील पॅक असते, याला मी फोडलेला आहे ऑलरेडी, त्याला उघडूया. त्यानंतर बघा मित्रांनो, हा एक जग आहे पाणी प्यायसाठी आणि त्यानंतर हा डब्बा आहे चटणी मिठासाठी आणि हा कुकर आहे मित्रांनो बघा. त्यानंतर याच्यातनी हा ड्राम दिसत आहे, हा ड्रामचा झाकण आणि त्यानंतर हा झाकण आहे, डब्याचा झाकण आहे, डब्बा बी असेल अंदर. त्यानंतर हा प्लेट आहे, काहीतरी गंज आहे वाटते, तीन चार छोटे छोटे. त्यानंतर हा ताट आहे, एकच ताट दिलेला आहे, ताट जाळा आहे आणि हा वाला डब्बा पण जाळा आहे चटणी मिठाचा. त्यानंतर कोपर आहे, कोपर पण जाळा आहे, याच्यावर सिम्बॉल येते मित्रांनो बघा, सर्व याच्यावर सिम्बॉल येते, कंपनीचा आहे म्हणून. आणि त्यानंतर हा कढई आहे मित्रांनो एक बघा, कढई पण वजनी आहे, स्टीलची आहे ते पण. आणि त्यानंतर हा पण ताट आहे मित्रांनो, हा ताट चार दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर हे काय, हा गंज आहे मित्रांनो आणि हा गंजावरच्या झाकण्या आहे मित्रांनो, हा वाले हा गंजावर झाकण्या हा आहे. आणि यामध्ये अजून ग्लासाचा शर्ट आहे मित्रांनो, चार ग्लास आहे. यानंतर चम्मच आहे मित्रांनो एक. त्यानंतर वाट्या पण आहे मित्रांनो, याच्यातनी वाट्या भरपूर साऱ्या आहेत, तीन तीन सहा दोन आठ वाट्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर यातनी डब्बे आहे मित्रांनो तीन, हे बघा तीन डब्बे आहे, एक मोठा एक छोटा एक त्याहून छोटा. आणि त्या तीन डब्याचे तीन झाकणं आहे मित्रांनो हा वाले. त्यानंतर हा चम्मच आहे मित्रांनो मोठावाला.
आणि हा ड्राम आहे आणि यानंतर हा एक हे आहे, डुवा आहे, ज्यांना आपण वरण वगैरे वाढतो, पण यासाठी पाणी घेण्यासाठी वाटते. हा हा हलका आहे, हा लवकर तुटू शकतो. तर मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामध्ये हा पेटीमध्ये एवढे सारे भांडे असते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, लाईक प्रेस करा. असेच नवीन व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील. हा किती भांडे आहे हे व्हिडिओ मध्ये कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करणं विसरू नका.